परंतु हे जी आज वस्तू BMCने बांधली, पण आज 9 महिने झाले बंद काय?
काम न झाल्यामुळे यांना टेम्पररी बेसिसवरती जे शौचालय आणून दिलेत ते वापरण्यायोग्य नाही आहेत.
नमस्कार, मी Chinmay जगताप. आपण बघत आहात Lokmat Mumbai. आज मी आलो आहे chunabhatti मध्ये. या ठिकाणी पाहायला गेलं तर नागरिकांची समस्या काय आहे, तर एक शौचालय. जे शौचालय गेल्या 9 महिन्यांपासून बांधून तयार आहे, मात्र उद्घाटन त्याचं होत नाही आहे. ही समस्या का बरं उद्भवते? 9 महिन्यापासून हे शौचालय बंद का बरं आहे? स्थानिकांचं म्हणणं काय आहे ते आपण जाणून घेतोय आणि ह्या चर्चेला सुरुवात करतोय.
ही वास्तू गेली 9 महिने 10 महिन्यापासून तयार होऊन रेडी आहे, परंतु ह्या एल वार्डला म्युन्सिपाल्टीला स्वतः मी प्रयत्न केला आहे किती वेळा प्रत्येक अधिकाऱ्याला हे शौचालय चालू करा.
पण यामुळे किती संख्या काय नागरिकांना त्रास होतो याचा?
आणि इथं जवळजवळ 150 लोक आहेत, आम्ही सगळे वयस्कर 150 लोक आहेत आम्ही इथं राहणारे स्थानिक, बाकीच्या लोकांना घरामध्ये संडास आहे. परंतु हे जी आज वस्तू BMCने बांधली, पण आज 9 महिने झाले बंद काय? त्यासाठी मी स्वतः
BMCचं काय म्हणणं आहे?
BMCचं म्हणणे आम्ही चालू करतो, पण कधी चालू करतो? आज 9 महिने झाले. त्यासाठी मी स्वतः आमदारांचा मी पाठपुरावा करत होतो. आता परवा आमदार भेटले मला, त्यांनी त्या BMCवाल्यांना सर्वांना दम दिला आणि आता काम चालू केले. हे बघा, हे इलेक्ट्रिक बॉक्स लावलं, हे आमदारांनी सांगितल्यापासून लावलं. कारण BMC म्हणजे पाणी खातं, आत्ता पाणी खातं पण आणलं आणि ते मी कुडाळकर साहेबामुळं, आता BMC झोपलेलीच होती.
प्रॉब्लेम म्हणजे आज अशी परिस्थिती झाली आहे, 9 ते 10 महिने संडासचं काम पूर्ण झालं आहे. 10 महिने परिस्थिती अशी आहे की त्यामध्ये एवढी घाण आहे, एवढी घाण आहे ना, तिथं संडासला जायला प्रॉब्लेम होतो आहे. आज काम यासाठी बंद की फंड संपला आहे, 37 लाखाचा फंड आहे आणि BMC हा डायरेक्ट बोलते की आमच्याकडचा फंड संपला, आम्ही काय करू. आता एक कमसे कम 10-15 दिवसापूर्वी आपली इलेक्ट्रिकची लाईन आली, आता पाण्याच्या लाईनचं चाललं आहे, काका बोलले तसे. पण आज अशी परिस्थिती आहे ना, संडास आहेत ना, एक 2x3 अशा संडासाची कंडिशन आहे, त्यामुळे माणूस बसणार कसं काय हा 9 महिन्यावर संडास बंदच आहेत.
उद्घाटन होत नाही गेल्या 9 महिन्यापासून.
स्थानिक लोकांनी त्यांची समस्या मांडलेली आहे. त्यांची समस्या अशी आहे की त्यांना वापराकरता म्हणजे कमीत कमी आजूबाजूचे बघितलं तर 250-300 लोक ह्या शौचालयाचा वापर करत होते, परंतु काम न झाल्यामुळे ह्यांना टेम्पररी बेसिसवरती जे शौचालय आणून दिलेत ते वापरण्यायोग्य नाही आहेत आणि त्यामध्ये खूप म्हणजे वयस्कर लोकांना त्याचा त्रास होतो आहे. विशेषतः त्यांनी सांगितलं की मागील 2-4 दिवसामध्ये आमदारांशी बोलल्याच्या नंतर जर केबिन येते किंवा पाण्याची लाईनचं काम चालू होतं, मग काम पूर्ण होऊन 7, 8, 9 महिने जे काही स्थानिकांचं म्हणणं आहे झालेत, आणि मग एवढ्या दिवसात त्या गोष्टी का नाही पूर्ण झाल्या?
म्हणजे स्थानिक आपले जे म्हणजे कॉर्पोरेटर असतील, आमदार असतील, यांचंही काम आहे की इथे व्यवस्थित लक्ष देऊन हे काम करून घ्यावं. तर आम्ही आमदारांचं लक्ष आता सांगितल्याप्रमाणे हे बोलत आहेत की आमदारांनी सांगितल्यावरती 2 ते 3 दिवसामध्ये तुमचा मीटर आलेला आहे.
आमदार लक्ष देत आहेत
जर मीटर आलेला आहे तर हे मीटर आलेला आहे तर मीटर आल्यानंतरही तुम्ही पाण्याचं पण आणू शकता.
आमदारांच्या प्रयत्नामुळे जे आलं.
मग तुम्ही 8 ते 7 महिने काय करत होता प्रशासन झोपलेलं? आमचं एवढंच आहे की जर यांच्याकडून नसेल होत तर आम्ही येत्या 1 मेला याचं उद्घाटन करून आम्ही नागरिकांसाठी हे खुलं करण्यात येणार आहे.
ही स्थानिक समस्या फार लहान जरी वाटत असली तरी पण ह्या स्थानिकांसाठी ही खूप महत्त्वाची आहे. जवळजवळ 150 ते 200 जण या गोष्टीवर एफेक्ट होत आहेत. अशावेळी लवकरात लवकर महानगरपालिका प्रशासन या गोष्टीकडे लक्ष देईल अशी अपेक्षा करूया. बघत राहा Lokmat Mumbai.